जय जय करुणा मूर्ती दयाळा, जय जय श्रीपादा. जय जय सद्गुरु अनाथ नाथा, जय जय श्रीपादा. जय जय करुणा मूर्ती दयाळा, जय जय श्रीपादा.
नमस्कार. आज परमपूज्य सद्गुरू श्री मामासाहेब देशपांडे यांच्या पुण्यतिथीच्या दिनी त्यांच्या स्मृती जागवण्यासाठी त्यांचा पावन सहवास लाभलेल्या साधकांनी लिहिलेली 6 पुस्तके आपण बघणार आहोत. त्यातील पहिली 2 पुस्तके ही परमपूज्य श्री मामांचे मानसपुत्र श्री नारायण काका पानसे यांनी लिहिलेली आहेत. ब्रह्मानंद ओवरी व चिदानंद विलास ही ती पुस्तके होत. श्री नारायण काका हे 1978ला माऊलीत येऊन परमपूज्य श्री मामांना भेटले. त्या प्रसंगापासून ब्रह्मानंद ओवरीची सुरुवात होते. हे पुस्तक श्री वामनराजचे 219वे प्रकाशन आहे व 2014मध्ये प्रसिद्ध झाले. एकूण 136 पाने असलेल्या या पुस्तकात 27 लघुलेख समाविष्ट केलेले आहेत. संपूर्ण पुस्तक हे परमपूज्य श्री मामांच्या सहवासातील श्री नारायण काकांनी अनुभवलेल्या घटनांवर लिहिले आहे. त्यामुळे आपल्यालाही त्या स्नेहाची अनुभूती येते व त्यांचे थोरपण जवळून कळते व त्यांचे अनेक विचार आपणास कळतात. तर अशा या मधुर स्मृतिकथांचा आपण अवश्य लाभ घ्यावा.